नमस्कार सखींनो, माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत, आंबे मातेचा जोगवा सादर करीत आहे. गुण आईचे गाऊया, गुण मातेचे गाऊया, गुण आईचे गाऊया, गुण मातेचे गाऊया. आईचा जोगवा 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 मागूया. आईचा जोगवा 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 मागूया. गुण आईचे गाऊया, गुण मातेचे गाऊया, गुण आईचे गाऊया, गुण मातेचे गाऊया. आणि आईचा जोगवा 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 मागूया. आणि आईचा जोगवा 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 मागूया. परडी घेऊन हातावरी अंबाबाईच्या जाहीन दारी. परडी घेऊन हातावरी अंबाबाईच्या जाहीन दारी. आईच्या चरणी लागूया, आईच्या चरणी लागूया. आईचा जोगवा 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 मागूया. आईचा जोगवा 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 मागूया. गुण आईचे गाऊया, गुण मातेचे गाऊया, गुण आईचे गाऊया, गुण मातेचे गाऊया. आईचा जोगवा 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 मागूया. आईचा जोगवा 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 मागूया. जोगवा माणिक मोत्याचा, तेल तांदूळ पिठाचा. जोगवा माणिक मोत्याचा, तेल तांदूळ पिठाचा. तिच्या दरबारी वाहूया, तिच्या दरबारी वाहूया. आईचा जोगवा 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 मागूया. आईचा जोगवा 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 मागूया. गुण आईचे गाऊया, गुण मातेचे गाऊया, गुण आईचे गाऊया आणि गुण मातेचे गाऊया. आणि आईचा जोगवा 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 मागूया. आणि आईचा जोगवा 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 मागूया. माळकवड्याच्या घाल मी गळा, सारे आराध्य झाले गोळा. माळकवड्याच्या घालीन मी गळा, सारे आराध्य झाले गोळा. आंबेच्या नावाला जागूया, आंबेच्या नावाला जागूया. आईचा जोगवा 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 मागूया. आईचा जोगवा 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 मागूया. गुण आईचे गाऊया, गुण मातेचे गाऊया, गुण आईचे गाऊया, गुण मातेचे गाऊया. आणि आईचा जोगवा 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 मागूया. आईचा जोगवा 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 मागूया. पोत दिवटी घेऊन हातात, भक्त दरबारी नाचत.
पोतक दिवटी घेऊनी हातात, भक्त दरबारी नाचत. 16 जत्रेचा पाहूया, 16 जत्रेचा पाहूया आणि आईचा जोगवा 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 मागूया आणि आईचा जोगवा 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 मागूया. गुण आईचे गाऊया, गुण मातेचे गाऊया, गुण आईचे गाऊया, गुण मातेचे गाऊया आणि आईचा जोगवा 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 मागूया आणि आईचा जोगवा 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 मागूया. शुक्रवारी मंगळवारी मागू जोगवा 10-5 घरी, शुक्रवारी मंगळवारी मागू जोगवा 10-5 घरी. साऱ्या भक्तांना सांगूया, साऱ्या भक्तांना सांगूया आणि आईचा जोगवा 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 मागूया आणि आईचा जोगवा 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 मागूया. गुण आईचे गाऊया, गुण मातेचे गाऊया, गुण आईचे गाऊया, गुण मातेचे गाऊया आणि आईचा जोगवा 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 मागूया. आईचा जोगवा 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 मागूया. गुण आईचे गाऊया, गुण मातेचे गाऊया, गुण आईचे गाऊया, गुण मातेचे गाऊया आणि आईचा जोगवा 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 मागूया आणि आईचा जोगवा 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 मागूया. जय जय भवानी माते की जय.